आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
नमस्कार. सिंधुरत्न जॉब फेअर दोन हजार चोवीस याचं आयोजन भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग रत्नागिरी आणि युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य यांच्या आयोजित अ, एकत्रितपणे आम्ही हा संपूर्ण आयोजन केलेला आहे. आणि संपूर्ण कार्यक्रम हा बारा तारीखला सकाळी सात वाजल्यापासनं संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालेल आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे वरिष्ठ नेते आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मला सर्वप्रथम संपूर्ण सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सगळ्या युवक आणि युवतींना अ, बेरोजगारी अ, संदर्भात मला अशी हात जोडून विनंती करायची आहे की हा कार्यक्रम कोणताही कोणत्याही हेतूने न घेतला असल्यामुळे त्याला फक्त माझी विनंती अशी आहे की आपण सगळ्यांनी सात हा टायमिंग हा नक्की ठेवला पाहिजे आणि सात या टाईममध्ये त्याने आलं पाहिजे, कारण कार्यक्रमाची सुरुवातच आमची सात वाजता होणार आहे. कारण अ, येणाऱ्या आठ ते नऊ तासामध्ये प्रचंड मुलांना आम्हाला रोजगाराची अ, म, परीक्षण करून त्या ठिकाणी त्या अ, ते जे कंपन्या येत आहेत त्या कंपन्यांकडनं त्यांची डिटेल्स घेऊन ताबडतोब त्यांच्या जॉब संदर्भात त्यांना अ, आदेश दिला जाईल, त्यांना नोकरीची अ, ताबडतोब परमिशन दिली जाईल आणि ज्यांना भेटणार नाही नोकरी त्यांना लगेचच जॉब कार्ड पण दिलं जाईल. मला वाटतं अ, मुलांची संख्या आता ऑनलाईनमध्ये प्रचंड प्रमाणात वाढलेली असल्यामुळे क्यू आर कोडचा वापर करून असंख्य मुलांनी अं, याचं नोंदणी केलेली आहे आणि या नोंदणी केल्यामुळे जो पहिला मुलगा किंवा पहिली मुलं येतील त्यांना पहिलं प्राधान्य दिलं जाईल. म्हणून मी विनंती वारंवार का करत आहे तर अ, काही मुलं लेट येतील आणि सुरुवातीला मग त्यांना जॉब कार्ड दिलं जाऊ शकतं. मग त्याच्यासाठी लवकरात लवकर जेवढी मुलं येतील या सर्व मुलांना लवकरात लवकर त्या त्या एकशे वीस कंपन्या आहेत, त्या एकशे वीस कंपन्यामध्ये ज्यांना ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे त्या अ, क्षेत्रामध्ये त्या अ, मुलांना सामावलं जाईल. माझे हात जोडून पुन्हा एकदा सर्व मुलांना विनंती आहे की बारा तारीखला अ, सकाळी मॉर्निंगला सात वाजतापासनं संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहील आणि सगळ्यांना खुशीमध्ये आम्हाला घरी पाठवायचं असल्यामुळे अ, या सर्व मुलांना त्यांच्या आईवडिलांना अ, मी हात जोडून विनंती करतोय की आपला टायमिंग चुकू नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.